नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते पावसाबद्दल. पाऊस हा गेल्या काही वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पडतोय असं आपल्याला दिसेल. विशेषतः 2019मध्ये जो महापूर आला, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या महापुरानं हाहाकार उडवून दिला. त्यानंतर सलग सातत्यानं चांगला पाऊस पडतोय. काही वेळेला तो चांगला असतोय आणि काही वेळेला तो नुकसान करणारा असतोय. बहुतांश वेळेला पाऊस हा नुकसान करणाराच आहे असं आपल्याला दिसेल. विशेषतः सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातले जे नदीकाठावरचे भाग आहेत, नदीकाठावरचे जो परिसर आहे त्या भागामध्ये पावसानं फार मोठं नुकसान केलं आहे गेल्या काही वर्षात, 4-5 वर्षात असं आपल्याला दिसेल. त्यापूर्वी म्हणजे पाऊस पडावा म्हणून लोक प्रार्थना करायचे किंवा अनेक उपाय करायचे. आता अशी वेळ आलेली आहे की पाऊस थांबावा, आत्ता तरी पाऊस थांबावा, नंतर जेव्हा आम्हाला गरज लागेल तेव्हा पाऊस येऊ दे, असं म्हणण्याकरता काही उपाय आहेत का, असं आता शोधायची वेळ आलेली आहे. मला आठवतंय दुष्काळाच्या काळामध्ये, विशेषतः 72च्या दुष्काळामध्ये लोकांनी पावसाकरता अक्षरशः देवाची प्रार्थना केली, पर्जन्य राजाची प्रार्थना केली. पाऊस पडावा म्हणून 72च्या दुष्काळापासून पावसाचं प्रमाण कमी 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 होत गेलं आणि ते साधारणपणे 2005पर्यंत पावसाचं प्रमाण कमी होतं. 2005मध्ये जोरदार पाऊस पडला, महापूर आला आणि त्यामध्ये नुकसान झालं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर 2006, 2007 चांगला पाऊस झाला. 2006ला महापूर येता येता टाळला गेला, परंतु 7मध्ये चांगला पाऊस झाला आणि त्यानंतर पावसाचं प्रमाण पुन्हा थोडं थोडं कमी होत गेलं. ते एकदम 2019मध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आणि महापूर आला. त्यानंतर जे पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे ते आहेच, ते कमी झालेलं नाही. आणि आता पश्चिम महाराष्ट्रात आणि विशेषतः कृष्णा, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा ह्या सगळ्या, कोयना या सगळ्या नद्यांच्या काठावरच्या भागामध्ये पाऊस आता नियंत्रणात आणा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. अर्थात हा निसर्ग आहे, तो कोणी नियंत्रणात आणू शकत नाही, तो कोण थांबवू शकत नाही, हे खरं आहे. पण लोकांच्या भावना आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. दुष्काळामध्ये किंवा त्यापूर्वीसुद्धा अनेकदा पाऊस ओढ द्यायचा आणि मग पाऊस पडावा म्हणून लोक वेगवेगळे उपाय करायचे. अगदी शंकराच्या देवळात जाऊन अभिषेक करायचा, त्याकरता पाण्याच्या घागरी लोक डोक्यावरून अक्षरशः वाजत गाजत घेऊन जायचे आणि भगवान शंकराला अभिषेक करायचे.
काही भागामध्ये, मराठवाड्यासारख्या काही भागामध्ये किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही गावामध्ये गाढवाचं लग्न लावलं जायचं. गाढवाचं निसर्गाशी लग्न लावायचं, त्यामुळं पाऊस पडतो अशी एक श्रद्धा होती. प्राचीन काळामध्ये अगदी वेद काळात सुद्धा पर्जन्य याग सांगितलेला आहे, पर्जन्य सूक्त सांगितलेलं आहे. पर्जन्य याग म्हणजे पावसासाठीचा यज्ञ करायचा आणि त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची लाकडं, त्या समिधा त्या यज्ञामध्ये त्याचं हवन करायचं, म्हणजे मग पाऊस पडतो अशी श्रद्धा होती. आपल्याला माहीत आहे की पावसाची गाणी आहेत, अगदी येरे येरे पावसा तुला देतो पैसा, आपल्याला माहीत आहे की पाऊस पडावा म्हणून म्हणलेली गाणी आहेत. मेघमल्हार सारखे संगीतातले राग आहेत की ज्याच्यामुळं पाऊस पडतो आणि अशी श्रद्धा आहे. म्हणजे प्रख्यात गायक तानसेन आणि बैजू बावरा हे दोघांचीही संगीतावर एवढी विलक्षण हुकमत होती असं म्हणतात की त्यांनी मेघमल्हार हा राग आळवला की अक्षरशः आभाळ बाहेर भरून यायचं आणि मुसळधार पावसाला सुरुवात व्हायची. मला वाटतं एका मराठी चित्रपटात सुद्धा, कदाचित तो गुरुकिल्ली असावा असं मला वाटतं, त्या पिक्चरमध्ये सुद्धा ते गुरुजी गाणं म्हणत असतात घरामध्ये की घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, असं ते म्हणतायत तोवर खरोखरच पावसाला सुरुवात होती. तर मेघमल्हार हा राग हा केवळ पावसाकरता म्हणून सांगितलेला आहे. तर असे अनेक उपाय त्यावेळेला माणसं आपल्या कल्पनेप्रमाणे, आपल्या श्रद्धेप्रमाणे शोधून काढायची. प्रत्यक्षात त्याचा काही परिणाम होत असेल काही सांगता येत नाही. झाडं लावणं आणि वृक्षराजी वाढवणं हा मात्र एक चांगला उपाय आहे पाऊस पडण्याबद्दल. पण आता 2019 पासून जर आपण पाहिलं, वृक्षराजी त्या प्रमाणात काही वाढली असेल, खुद्द निसर्गानंच वाढवली असेल भरपूर पाऊस पडत असल्यामुळं, पण फार मोठी झाडी वाढली आहेत आणि त्यामुळं पाऊस पडतोय का असं काही अनुमान आपल्याला काढता येईल का यातून, सांगता येत नाही नेमकं. मला आठवतंय की जेव्हा पाऊस कमी पडायला लागला, विशेषतः 2002, 2003, 2004 आणि त्यानंतर 2008, 9, 10च्या दरम्यान सुद्धा पाऊस कमी पडत होता, त्यावेळेला अनेक उपाय योजले जात होते किंवा शोधायचा प्रयत्न सुरू होता. काही लोक उपाय सुचवत सुद्धा होते. त्यात अगदी आभाळ यायचं अगदी भरून, पण पाऊस पडायचा नाही. अशा वेळेला काय करायचं, तर काही जण असं सुचवायचे की त्या आभाळावर म्हणजे ढग जे येतात पावसाचे त्याच्यावरती काही रसायनं फवारावीत, त्याच्याकरता खास विमानं घ्यावीत. तशी काही विमानं फिरत सुद्धा होती असं म्हणतात. <clears throat> पण ते काही खरं नव्हतं. शेवटी निसर्ग आहे, निसर्गाची शक्ती ही फार प्रचंड आहे आणि त्या प्रचंड शक्तीपुढं माणूस काही करू शकत नाही. जसा पाऊस पाडायकरता माणूस काही फार करू शकत नव्हता, झाडं लावणं, पाण्याची बचत करणं, पाणी अडवा पाणी जिरवा अशा योजना राबवणं असे उपाय निश्चित होते आणि तेच माणसाच्या हातात आहेत. परंतु पाऊस थांबावा म्हणून आता काही उपाययोजना आहेत का? मला आठवतंय 2005च्या महापुराच्या वेळेला आणि 2019च्या महापुराच्या वेळेसुद्धा सांगली शहरामध्ये किंवा नदीकाठावरच्या अनेक गावामध्ये पाणी थांबून राहिलं तर 10-10, 12-12 दिवस. त्यावेळेला लोकांनी अक्षरशः देव पाण्यात घातले ते आणि पूर ओसरू दे म्हणून लोक प्रार्थना करत होते. तर आता पाऊस फार जोरात पडतोय, पिकांचं नुकसान होतंय, अजून पेरण्यांना पत्ता नाही, पेरण्या लवकरच होतील असं दिसत नाही, कारण रोज काही ना काही पाऊस पडतोय. कधी मध्ये 2 दिवस जरा पावसानं ओढ दिली, पण पुन्हा पावसाचं प्रमाण सुरू झालं. आज पहाटे पुन्हा पाऊस जोरात पडत होता. त्यामुळं आता ह्या पावसाला थांबवायकरता काही उपाय आहेत का असं लोक विचारायला लागलेले आहेत, शेतकरी विचारायला लागलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? आपण जरूर कमेंट करून आम्हाला आमच्या ह्या रागरंग.com या वाहिनीवर कळवा आणि आमचं हे चॅनल जे आहे रागरंग.com हे सबस्क्राईब करा. जेवढं तुम्ही हे सबस्क्राईब कराल तेवढे नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. धन्यवाद.